वाकऱ्यातील लोकांना मला वाटत नाही कारखान्या पंचक्रोशीतील सर्वात जास्त अभ्यास असणार, घराघरात बारक्या बाळाला सुद्धा इथल्या बँकेचा किंवा इथल्या कारखान्या परिसरातला खड्याचा आणि खड्याचा अभ्यास आहे. त्यामुळे उद्याच्याला जरी हिंदूराव तोडकर एकटा उमेदवार असला तर एकट्या उमेदवार ते नाही असं माझ्यासारख्याचं म्हणणं आहे. इथल्या बारक्याचं बारकं पोर आणि इथला असणारे म्हाताऱ्यातला म्हातारी व्यक्ती, वृद्धातला वृद्धातली व्यक्ती ही हिंदूराव तोडकरांच्या माध्यमातून या बँकेचा उद्धारासाठी काम करतील. कुठलाही गट तट न पाहता इथल्या निवडणुका होतात, कायमपणे होतात. इथले गट इकडची माणसं थोडी तिकडे असतात, तिकडची माणसं थोडी इकडे असतात, पण काही कारणानं माणसांना जाता येत नाही, येता येत नाही. पण व्यक्ती बघून इथलं मतदान 100% होणार आहे आणि ते व्यक्ती बघून होत असताना मतदान आज जरी आमच्याकडे गट दोन विरोध, आमच्यातलेच गट अंतर्गत गट दोन जरी विरोध असले तर तोडकर साहेब मला विश्वास आहे, इथली लोक मला भेटतात, इथली लोक मला सांगतात, दादा आमच्या गटात जो माणूस उभा राहिलाय त्यामुळे मला जराशी अडचण आहे, पण तुम्हाला 100% आम्ही कबशीला मतदान करणार असं वाखरे गावात ज्या पद्धतीने सांगतात त्याच पद्धतीने भागामध्ये वावरत असताना अक्षरशः एकनाथ पाटील साहेब या लोकांनी निवडणूक हातात घेतल्या म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता विरोधक गोकुळच्या गाड्यातनं पैसे वाटायला लागले, किती वाटतात तेवढी वाटा लावा ताकद. मी आज या माध्यमातून सांगतो विरोधकांना, किती लावाय तेवढी ताकद लावा, पण माणसाचा स्वाभिमान या करवीरमधल्या तुम्ही जिंकू शकत नाही. स्वाभिमानाने जगणारी माणसं इथली तुम्हाला तुमची जागा दाखवणार, त्यात कुठल्याही प्रकारचं दुमत असायचं काही कारण नाही. किती पैसे वाटा, आज तिघांची तीन तोंडा असणारी माणसं विरोधकाच्या पॅनलमधनं नेतृत्व करतायत. काय कर्तृत्व आहे ते कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला कालावधी या सभासदांनी दिलेला होता विरोधकांना सुद्धा, पण कर्तृत्व सिद्ध करत असताना एकनाथ पाटील साहेब त्या सरस ठरले, कारण त्यांनी केलेलं काम हे आमच्या जाहिरातींमधून तिने घराघरामध्ये पोहोचवले. त्यांच्या कामाच्या माध्यमातून तिने शेकडो कोटीच्या ठेवी गोळा केल्या, शेकडो कोटीचं कर्ज सभासदांना वाटलं आणि शेकडो कोटीच्या कर्जाच्या माध्यमातून हजारो घरांना, हजारो लोकांच्या हाताला काम देण्याचं काम हे एकनाथ पाटील साहेबांनी केले. याच्या उलट बोलत असताना आज काही माणसं, एकनाथ पाटील साहेब मी एक व्हिडिओ बघितला की खालच्या लेवलला जाऊन तुमच्यावर टीका करण्याचं काम केलं, म्हणजे काय असेल ते, पण मी त्या व्यक्तींना आज या व्यासपीठावरून सांगू इच्छितो, ज्यानं लाखाची फरशी बसून 8 लाखाचे बिल उचलले त्यानं असल्या वल्गनाने असल्या भाषा चांगल्या माणसावर शिंतोड उठवणारं कारस्थान करू नये. आणि इथून पुढे जर तशा प्रकारचं कारस्थान केलं तर याचा उत्तर अजून जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, त्या त्या वेळेला त्या त्या पद्धतीने उत्तरे दिली जातील. उद्याच्या काळामध्ये सुद्धा 6 महिन्यानंतर, मी परवा सुद्धा म्हटलो, 6 महिन्यानंतर आपल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, लोकसभा, विधानसभेच्या निवडणुका लागतील आणि आज विरोधात असणारी माणसं आज परत एकामेकाच्या उलटं तोंड करून बसतील आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्या आपली मोड बनतील. आणि त्यावेळेला तुमची जबाबदारी आहे, त्यांच्या गावात आल्यानंतर, इथं गावात आल्यानंतर, अरे एका तू यशवंत बँकेच्या निवडणुकीला तुम्ही एकत्र होता आणि आज का विरोधात आहे, ही विचारण्याची जबाबदारी तुमची आमची राहील. आणि म्हणून ही जी लढाई जी आहे ही वैचारिक लढाई आहे. ही लढाई आहे बँक वाचवण्याची आणि बँकेची प्रगती पुढे पुढे नेण्याची लढाई आहे. आता बरेचसेच बोलायचं आहे, वेळ इथून पुढे आणि कुठेतरी जायचं आहे. मला अजून मुद्दे बरेचसेच बोलायचे आहेत, पण आता सुकाणू समितीचा विषय मला आता एक आमचे सुधाकर साहेब म्हटले सुकाणू समितीच्या मध्ये मी होतो. सुकाणू समितीमध्ये कुठल्याही परिस्थितीत ही बँक मिटाव्याचा आमचा पूर्ण प्रयत्न होता आणि एकनाथ पाटील साहेबांनी आम्ही सांगितलं, एकनाथ साहेब तुम्हाला थांबायला लागते, ते म्हटले मी थांबतो, तुमच्या बाळाला घालूया बाळांना याच्यामध्ये. काशी साहेब का निघालाय? ते म्हटले तुमच्या बाळाला घालूया, ठीक आहे. विरोधकांना आम्ही त्याच पद्धतीने प्रस्ताव दिला की तुम्ही थांबायला लागतं, तर त्यांनी ते मान्य केलं नाही. त्यांची थांबायची तयार नाही. त्यांचं फक्त म्हणणं एकनाथ पाटील साहेब थांबले पाहिजेत आणि मी त्यात गेलो पाहिजे, अशा प्रकारची कारस्थानं करण्याचं काम त्यांनी केलं, पण आम्ही ते मान्य केलं नाही. सुकाणू समिती म्हणून आम्हाला ते मान्य राहिलं नाही, कारण का एकाला एक न्यायालय एकाला एक न्याय देणारी प्रवृत्ती आमची सुकाणू समितीची नव्हती. सुकाणू समितीमध्ये काम करत असताना आमच्या ज्येष्ठ या कारखान्याचे माजी चेअरमन सर्जेराव नाना होते, आमचे मित्र शशिकांत आटनायक होते, आमचे दादूमामा कामेरे होते, आमचे शंकरराव पाटील वरिंगकर काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्यांना आज काँग्रेसचे अध्यक्ष असल्यामुळे त्यांना व्यासपीठावर येता येत नाही. 7 लोकांची कमिटी होती, 5 लोकांनी ठरवलं शेवटच्या घटकेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण सत्याची बाजू घ्यायची आणि सत्याची बाजू ही कोणाची असेल तर ते एकनाथ पाटलांची होती आणि त्यांनी ते सिद्ध करून दाखवलेलं होतं. म्हणून आम्ही सर्व कमिटी एकनाथ पाटील साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलोय आणि उद्याच्या काळामध्ये सत्याच्या बाजूने तुम्ही सुद्धा राहावं आणि कबशी या चिन्हासमोरील बटन दाबून एकनाथ पाटील साहेबांच्या पॅनेलला उद्याच्या 24 तारखेला भरघोस मताने निवडून द्यावं, एवढं बोलतो आणि थांबतो.